त्याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. आणि पुण्यासारख्या ठिकाणी एवढ्या अश्लील चाळे, आज महिला दिनानिमित्त इतकी निंदनीय घटना घडलेली आहे पुणे शहरामध्ये. अजून बराच वेळ झाला तरी आज म्हणजे रात्रीचे नऊ वाजले तरी अजून अटक झाले.
म्हणजे त्याचा सोशल मीडियावर व्हिडिओ येतोय, तो माफी मागतोय. जर व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट होतोय याचा अर्थ तो इंटरनेट वापरतोय, मोबाईल कॉल वापरतोय आणि अशी घटना करून चोवीस तास उलटूनही त्याला अटक नाही झालेली. खरं तर म्हणजे हे निंदनीय गोष्ट आहे. त्याला लवकरात लवकर अटक करा अशी आमची युवक काँग्रेसतर्फे मागणी आहे. आणि खरं तर एवढे अश्लील चाळे करायची, दारूच्या नशेत त्याची डेअरिंग होते, त्याची मेडिकल खरं तर चोवीस तासाच्या आत होणं गरजेचं होतं, ती अजून नाही झालेली. तर माझ्या पोलीस खात्याला आमची विनंती आहे की लवकरात लवकर तो कुठे आहे त्याचं ट्रेसिंग करून त्याला लवकरात लवकर पकडा. पुण्याच्या संस्कृतीला काळीमा घालणाऱ्या घटनांचा असं सारखा पड पडसाद उमटतोय. पुणे शहराला आणि पुण्याच्या संस्कृतीला काळीमा घाटणारी काळीमा घासणारी घटना ही घडलेली आहे. गौरव आहुजा व त्याच्या मित्रांनी नुसतं चौकात थांबून अश्लील चाळे नाही केले, तर पूर्ण दारूच्या नशेखाली होते आणि आता चोवीस तास झाले तरी त्याला अटक नाही झालेली. असं म्हणतात की त्याच्या मित्राला अटक झाली. आता आम्हाला नुकतंच मीडियाच्या माध्यमातून कळालं की त्याचा माफीनामा आलाय. म्हणजे हा माफीनामा देतोय, इकडे संपर्क करतोय, पण पोलिसांना अजून सापडत नाही. खरं तर हे कायद्याचं राज्य आहे, त्यांनी तोंडी माफी मागून कसं चालेल? कायद्याद्वारे त्याला शासन झाल्यावरच त्याचा निर्णय लागणार आहे ना. अशा चुकीच्या गोष्टींमुळेच अशा प्रवृत्ती बळावतायत आणि पुण्यामध्ये अशा घटना घडतायत. खरं तर आज महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर अशी घटना घडणं निंदास्पद आहे. आम्ही युवक काँग्रेसतर्फे अशी मागणी करतो की ताबडतोब त्याला अटक करावी आणि जी जास्तीत जास्त कलमं लावता येतील नियमाप्रमाणे ती लावावीत आणि ही शिक्षा त्याला देऊन जनतेत आणि समाजात मेसेज द्यावा, अन्यथा युवक काँग्रेसतर्फे याच्याहून मोठं आंदोलन केलं जाईल.
पुण्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना आहे, त्यामुळं युवक काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करत आहे.
आपल्या येरवडा पोलीस स्टेशनच्या जवळच म्हणजे पन्नास शंभर मीटरवरती असणाऱ्या जागेवरती अशी निंदनीय घटना घडलेली आहे. आणि या घटनेचा जो आरोपी आहे तो अजून चोवीस तास उलटून गेले तरी अटक नाही आहे. ही या आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, यासाठी युवक काँग्रेसतर्फे आम्ही आज आंदोलन केलेलं आहे पोलीस स्टेशनला. आणि जर उद्यापर्यंत अटक नाही झाली तर उद्या सी पी ऑफिसवरती जास्तीत जास्त संख्येने युव युवक काँग्रेसतर्फे मोठं आंदोलन करण्यात येईल.
ठीक आहे.